करंजीचं सारण बनवताना ते कधी कमी गोड होतं तर कधी जास्तच गोड होतं. तर आज इथे आपण बनवणार आहोत अगदी खुसखुशीत करंजीसाठी असं सुमधुर असे सारण. तर यासाठी इथे मी अगदी मोजून घेते मी खोबरं. तर आता हे खोबरं बरोबर 251 ग्रॅम भरलेलं आहे. आता हे छान आपल्याला किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. किसणीच्या साहाय्याने किसलेल्या खोबऱ्याची चवच काहीतरी वेगळी असते, नाहीतर तुम्ही मिक्सर किंवा ग्राइंडरमधून त्याला बारीक सुद्धा करून घेऊ शकता. आता हे खोबरं आपलं छान किसून झालं आहे. त्याचा जो मऊ भाग आहे तो काही किसला जात नाही, तो आपण इतर भाज्यांमध्ये वाटणामध्ये वापरू शकतो. आता या पाव किलो खोबऱ्यासाठी मी बरोबर इथे पाव किलो बारीक रवा असा छान चाळून घेतला आहे, तो मोजून घेतलेला आहे. लगेचच पुढच्या स्टेपला काय करायचं तर एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये हा जे किसलेलं खोबरं आहे ते छान किस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजलेल्या किसामुळे काय होईल तर आपल्या सारण जास्त दिवस टिकेल, खोबऱ्याचा कुबट वास येणार नाही आणि अशा भाजलेल्या खोबऱ्याची चव सुद्धा फार अशी यामध्ये वेगळीच लागते. तर अशा पद्धतीने हे खोबरं आपल्याला असं लालसर होऊसपर्यंत मंद आचेवरती असं हे छान भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅस फास्ट नाही करायचा, गॅस जर फास्ट केला तर खोबरं करपण्याची जरा जास्त शक्यता असते. तर या अशा पद्धतीने बघू शकता मी इथे अगदी खोबरं हे लालसर असं करून घेतलं आहे. तर आता लगेचच हे मी बाजूला एका मोठ्या भांड्यात काढून घेतलं आहे. आता त्याच गरम कढईमध्ये मी हा पाव किलो रवा जो मोजून घेतला आहे आणि स्वच्छ चाळून घेतला आहे तो भाजण्यासाठी टाकत आहे. आता याला तुम्ही तूप टाकू शकता किंवा तेल टाकू शकता. शक्यतो तुपामध्येच हा रवा अगदी लालसर होऊसपर्यंत एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. अगदी रव्याचा भाजतानाचा जो सुवास सुटतो तिथपर्यंत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. शक्यतो सारण करताना इथे जाडाऐवजी बारीक रवाच वापरायचा आहे. भाजून घेतलेला रवा आणि किसलेलं खोबरं हे दोन्ही थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता इथे पाव किलो खोबऱ्यासाठी आणि पाव किलो रव्यासाठी इथे बरोबर वजनी पाव किलो साखर मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही हाताला बघू शकता खोबरं छान असं भाजलेलं आहे, हाताने सुद्धा छान कुस्करता येते त्याला, नाही का असा खोबऱ्याचा स्वतःचा तेलकटपणा सुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे दोन्ही थंड झालेलं आहे. आता थंड झालेलं हे मिश्रण दोन्ही एकत्र करायचं आहे आणि याच्यामध्ये जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे, जी पिठी साखर करून घेतली आहे ती याच्यामध्ये मिक्स करायची आहे. पिठी साखर मिक्स करताना एक काळजी अशी घ्यावी की हे गरम असताना पिठी साखर अजिबात नाही घालायची, नाहीतर पिठी साखरेच्या गुठळ्या होण्याची शक्यता जास्त असते. आता या ठिकाणी पिठी साखर घालतानाचा व्हिडिओ क्लिपच माझ्याकडून शूट झालेली नाही, त्याबद्दल क्षमा असावी. आता ह्याच्यानंतर मी हे तिन्ही सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी 2 चमचे घालते वेलची जायफळची पूड. आता यामुळे सारणाला सुगंधही छान येईल आणि चव सुद्धा छान येईल. हलक्या हाताने हे पिठी साखर याच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता ह्या अशा पद्धतीने रवा आणि खोबरं असं भाजून घेतलं आहे आणि पिठी साखर एकदम बारीक करून घेतली आहे.
त्यामुळे हे सारण आपल्याला आरामात 2 महिने तर टिकू शकते आणि याच्यामुळे करंजीला चवसुद्धा छान येते. गोडाचा कोणताही पदार्थ असू दे, त्यात अंदाजानुसार थोडंसं किंचित मीठ जर टाकलं तर त्याची चव आणखीनच वाढते. तर या सारणामध्ये मी ते अर्धा चमचा मीठ इथे छान टाकून असं मिक्स करत आहे. आता हे बघा, दिवाळीच्या पदार्थांची सुरुवात जर करायची असेल तर मी सारणापासून करते, कारण अवघड काम जे खोबरं किसायचं आहे ते आधी करून घेतलं की पुढची कामं करायला अगदी सोपी जातात. तर अशा पद्धतीनं हे मी सारण करून घेतलं आहे, ते आरामात 1 ते 2 महिने टिकून शकते. आता हे छान असं डब्यामध्ये भरून तुम्ही साठवून ठेवू शकता आणि हव्या त्यावेळेला हव्या तितक्या करंज्या तुम्ही या सारणापासून करू शकता. वजनी प्रमाण म्हणाल तर हे सारण बरोबर 3 पावशेरचं झालं आहे, कारण याच्यासाठी आपण पाव किलो खोबरं, पाव किलो साखर आणि पाव किलो रवा वापरला आहे. तर अशा पद्धतीने खुसखुशीत करंजीसाठी सुमधुर आपलं सारण तयार झालं आहे. तर KK spice चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, रेसिपीना लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा की जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळून जाईल. येणाऱ्या दिवाळीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.